Anti corruption bureau Thane यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण नेमणूक कोल्ही सेक्शन कार्यालय, वसई, जिल्हा पालघर वर्ग 3च्या अधिकाऱ्याला लाच घेण्याप्रकरणी ताब्यात घेतले आहे. संबंधित प्रकरणातील तक्रारदार हे इलेक्ट्रिक ठेकेदार असून त्यांनी दोन दुकानांचे इलेक्ट्रिक मीटर लावण्याचे काम हाती घेतले होते. त्यानुसार त्यांनी दोन्ही दुकानाची कागदपत्रे बनवून आरोपी लोकसेवक राजेश रविशंकर गुप्ता, वयवर्ष 51 वर्षे, कनिष्ठ अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण नेमणूक कोल्ही सेक्शन कार्यालय, वसई, जिल्हा पालघर वर्ग 3 यांच्या कार्यालयात जमा केली असता दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी लोकसेवक यांनी मीटर देण्यासाठी दोन मीटरचे एकूण 2000 रुपये लाचेची मागणी करून दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली असता आरोपी लोकसेवक यास रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध नायगाव पोलीस स्टेशन, मीरा भाईंदर, वसई विरार आयुक्तालय येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या प्रकरणात पोलीस निरीक्षक श्री संतोष अंबिके, सहाय्यक पोलीस फौजदार भावसार, पोलीस नामदार नवनीत सानप, महिला पोलीस नामदार प्रीती जाधव, चालक पोलीस हवालदार संदीप यांनी एसीबी ठाणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सुनील लोखंडे, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री अनिल घेरडीकर आणि माननीय श्री सुधाकर सुराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.